नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. MPSCच्या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांना मिळालं मोठं यश. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षार्थ्यांनी पुण्यामध्ये केलेल्या आंदोलनाला मोठं यश मिळालंय. MPSC विद्यार्थीमध्ये केलेल्या आंदोलनानंतर 25 ऑगस्ट रोजी MPSCची परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. MPSCच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून या संदर्भातील माहिती देण्यात आली आहे. आज रोजी आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल असं आयोगानं म्हटलंय. आज रोजी आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल.
आणि ब कंबाईन 5-10 दिवसामध्ये याबद्दलचा भरतीचा निर्णय हा झालाच पाहिजे, त्याची ॲड आलीच पाहिजे. त्याच्यामुळे कृषी सेवाच्या बद्दल 2 दिवसामध्ये नोटिफिकेशन आलं पाहिजे. ते नाही आलं तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन होणार म्हणजे होणार.
त्यांनी आंदोलनाला सपोर्ट केला, त्यांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो. तसंच.